काय करणार आहे पैसे?
तिथं तू टाक हा कॉईन मग. कॉईन टाकलं ना मग पैसे येते. ती बॉटल घेऊन जा.
तू बाटली घेऊन या.
कॉईन टाकल्यावर पाणी येत आहे.
हा.
होय हो, ती एक जार पाणी येतं आणि बॉटल.
बॉटल भरायची बरं का आधी.
हे एक्स्ट्रा नसतं का पाणी?
हा.
काय बाय खेळ आई बाबू काय कळत नाही मला.
बाबू वेट करा म्हणतो मला.
लय राडा करतोय बाबू.
नाही पण शांत आलाय आता. लय फरक पडलाय.
शांत आलाय.
आलाय.
खेळतय की आता.
खेळतंय आता, जात नाही कुठं काय नाही.
<laughs> पळत नाही, नाहीतर ते पळतच सुटायचं की ग.
हम्म. तात्यांची आता कमी झाली ना तंबाखू?
कुठली कमी वाढली म्हण.
जरा कमी वाटायला लागली की.
सकाळपासून दिसली का तुला?
हा.
कॉफी प्यायच्या आधी एकदा खाल्लेली, परत नाही.
ते नाही ना.
चहा पेल्यावर एकदा, कॉफी पेल्यावर एकदा, नाश्ता केल्यावर एकदा.
कॉफी कुठं? ए थांब थांब. कॉफी पेल्यावर मी शेंगा
नाही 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 नाही, परत नाही खाल्ली.
कुठं कशाला बोलते?
हा, सकाळी सकाळी उठल्या उठल्या एकदा खायची, चहा पेल्यावर एकदा खाल्ली, पुन्हा नाश्ता केल्यावर एकदा खाल्ली. खाल्ली का नाही?
नाश्ता केल्यावर नाही.
नाही का?
पण चांगलं आहे गोष्ट, थोडी कमी आली आहे का लय काही चांगलं नाही, एकदम जात नाही सवय, हळूहळू.
कमी आली, हा.
कशाची हळूहळू काय?
आईना आईना अजिबात आवडत नाही. चला.
पाणीवर लावायचं का ग?
लावायचे की.
आणि कसं लावायचं पाणीवर?
लावते ते.
त्या ह्याच.
घेतलं बेलर मधलं.
अच्छा.
कधी कसं?
लावायचं, बनवायचं का आता आहे? मेथीची भाजी आणि काय काय बनवा?
कर भाज्या. हाय श्रीखंड हाय आणि मेथीची भाजी कर, अजून काय कर.
श्रीखंड असल्यावर रस्सा भाजी लागेल काय?
पातळ करायची का? पातळ भाजी सरबरी.
चपातीसोबत थोडंसं काहीतरी. आता दोडक्याची भाजी फोडणीला टाकली आणि इकडं प्रत्युषसाठी मिठाची भेंडी आणि हे पटाटीच्या शेंगा आपल्या शेतातल्याच एक त्याची सुकी भाजी केली मी. आईंनी मला कट करून दिलं, वाटण वगैरे करून दिलं आणि इथं भाज्या बनल्या. इथं पीठ मळलं आहे. आता आपण भाज्या शिजल्या की चपात्या करून घेऊ. दूध पण तापून ठेवलं आहे.
Hours later.
खाली झोप झोप, उठ. सेकंड सेकंड, त्या हाताने, तिकडच्या हाताने दे. हा, बस खाली बस. आमदार लय गडबड कर नको. मोठ्याने भूक एकदा.
आई ग, कसा ऐकतोय.
Good boy. झोप झोप, खाली झोप, उठ.
म्हणून कसं काकांचं ऐकतोय बघ गट्टू.
ते करतो का नाही डॉग.
ऐकतोय बघ.
एकदा बघ. हा. आता तू तू कर, तुला पण ऐकल.
भुंकतो का?
खायला असला सगळ्यात.
भुंक मोठ्याने, भुंक एकदा मोठ्याने.
तसं नाही, आज त्याला हात कर.
असं असं करायचं हात.
हा, भुंक.
अ ते तिथं.
भुंक भुंक. हा,
अय्यो,
मोठ्याने भुंक.
इतक्या पुढे न्यायचं का हात?
बाबू इकडे ये तू.
भुंक मोठ्याने भुंक.
मागूनच हात ठेवा ना, चावल नाही तर.
हा हा.
प्रत्युष चालली साफसफाई.
नको बाबा आता.
नको बाबा, आताच मुठ्याने धुतलंय.
किती जरी धुतलं तर गट्टू हीच करतो.
हे काय त्याच्या पायाने लगेच घाण होतंय.
जाऊ नको बाबू तिकडं.
बस खाली, खाली बस करते.
खाली बस, खाली बस.
जा इकडं, तिकडे जा आतमध्ये. अय नट्टो, हो इकडं जा, जा खाली. हा, चला. करते.
आता मी सांगते कसं ऐकते बघा ती.
हा.
गट्टू चल इकडे खाली, चल खाली जा.
आता ते मागे
नाही
हा,
सोडायला ना अंगावर.
खायला.
ते हातात टाकलं.
हा, बस खाली, बस खाली, बस खाली, बस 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 खाली बस.
चल इथे बस, खाली खाली बस, खाली बस. नाही त्याला ऐकायचंच नाही आता.
हा, खाली बस. हा. भरलं का पोट?
म्हणजे माझ्यावर सगळी दादागिरी करायला लागले.
हा.
नको त्याला जास्त पण नका.
नाही, ते त्याच्या मूड मध्ये असलं तर ते, नाही तर नाही.
नाही ते ऐकते की अशी कोणी माणसं आली ना बाहेर ना, मी म्हणलं ना
ऐकतो ना. हम्म.
हो.
जाते बाजा खाली जाऊन बस, आणि तरी पण माणसं इथे यायला भेटतात. मग त्याला म्हणायचं जा झाडाखाली जाऊन बस, मग तिथे जाऊन बसते ते.
हम्म.
जातो झाडाखाली जातो.
हम्म.
अजिबात असं
प्यारी करतोय का तू त्याला? कर ना.
पाठीमाग हात लावतोय.
हम्म.
त्याला वाटलं ना, त्याला कळलं ना, ह्याला म्हणजे त्याला असं वाटायला लागलं की ह्यांचा असा समज आहे की माझ्यामुळे ह्यांना धोका आहे, म्हणून त्याने आपलं सगळं शांत आपलं खाली गुंडी घालून बसले.
हम्म. कुणामुळे धोका आहे?
मी काय कर
आपल्याला वाटतंय ना आता की बाबा ह्याच्यामुळे धोका आहे आपल्याला, त्याला ते समजून आलं की मला इथं हाकलायला लागले
हा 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 हा, त्यामुळे. हा, अच्छा.
म्हणून ते
म्हणून त्यांनी ती तशी स्टेप घेतली त्यांनी. एकदम समजदार आहे बरं का, लय समजदार.
लयच गट्टू ए गट्टू एकदम प्यार आलाय. गट्टू ही काका आहे का? योगेश काका?
त्याला कस तरी व्हायला लागले बरे बारक्याला.
होय त्यांनी.
बाबा तुझं प्यार करतोय म्हणून.
काय करू, तुला बसायचं का त्याच्यावर?
होय हो. नाही नाहीतर अशी बारकी पोर जवळ येऊ देत नाही ती.
बारक्या पोरांना जवळ येऊन देत नाही ते.
हा.
होय का?
हा ह्याला ओळखलं त्यांना.
हा.
प्रत्युष आहे का गट्टू?
नाही गट्टू.
ना.
हा, हात नको लावू हा.
काका घेऊन गेले म्हणू.
त्याला हे करायचं रे, पावडर लावायचे, औषध लावायचे त्याला, त्याच्या अंगावर चढलं किडे.
पावडर लावायची. बव्वा झालाय.
ते आपण ते थोडा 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 वरती खाली घ्यायचं पाणी.
छान, तुम्ही दोघं स्वच्छता करताय छान.
करा.
तिथं तात्या पाहिजे होतं, तात्या पाहिजे होतं इथं.
आता मला तर बघा.
हा, शिका त्याच्याकडून म्हटलं असतं.
तुम्ही सगळे बसलाय.
तिकडं असलं नसेल फरशा फिरशा नसतील तिकडं. सगळं लाकडी
ते खाली लाकडाचा फ्लोअर आहे ना.
गार पडत नाही. हे असलं म्हणल्यावर मरतेली माणसं जर्मनीत फरशा बसवल्या तर.
नाही नाही,
तिथंच वाती येते त्या माणसाने आकडून बसते ती फरशीवर.
तिथं गार गार पडतंय. आतमध्ये नको, इथं.
आतमध्ये नाही.
अरे खूप छान, thank you. खूप मस्त केलं स्वच्छता.
झालं आता, बस करा. झालंय का? हा, तिथं नको आता, हे दोन.
तिथं नाही करायचं. बस बस, ते दोनच कर तेवढं.
हा, तिथं नको.
बाकीचं केलंय मोठ्याने. हे कमळ किती छान आहेत. ताई म्हणतात आता दिवस मावळेल तसं कळ्या होऊन बसतात आणि उद्या सकाळी अजून फुलतात.
होऊन बसतात.
लयच छान आलेत.
8 दिवस राहतं तसं.
<laughs>
पुन्हा मग ते काय होतं, कसं हे होतं, हे खाली दुमतं दुमतं होऊन पाण्यात जातं.
हा हा रोपं तयार होतात.
पुन्हा त्याची रोपं तयार होतात. रोपं तयार होते.
अरे वा.
चला.
ताई आणि मी चाललोय आता कडवंची आणायला. आम्ही जर वेळेस येतो तेव्हा सगळी फळं असतात, चिक्कू, पेरू.
हा, यंदा काहीच नाही.
हा, डिसेंबरमध्ये आल्यावर.
ह्याला आलाय. काय म्हणतात त्याला?
वेगळ्या सीझनमध्ये आलो.
वेगळ्या season मध्ये आला.
ही तूर खुरपली म्हणला का तुम्ही?
हा.
अय्यो, एवढं सगळं खुरपलं?
सगळं खुरपलं की ग, 3 एकर तिथून त्या ऊसापर्यंत.
कुणी कुणी?
ते पलीकडल्या ह्याच्यात ना 2-4 दिवस एका बाईला घेतलं होतं त्या शेजारच्या.
हं, हं.
मी एकटीनच खुरपलंय.
बघा, कडवंची आम्ही तोडतोय, छान छान कडवंची. आणि भरपूर मोठे मोठे वेल झालेत. ताई तिकडे तोडतायत. झाले का ताई भरपूर?
नाही, तोड की, झालेत मुठभर, पण अजून तोड.
हा, आणि ही तांदूळशाची भाजी आहे. ताईंनी ती पण खुरपताना ठेवली मागे, ती पण घेणार आहे आम्ही.
त्याचं आता थोडं पाना पाण्यात घ्यायला.
ठीक आहे, भरपूर झाले.
थोडं अजून आहे ते एक दोन बेल, थोडं तोड.
हा, काय करताय तुम्ही? आणि बिले चावते बाबा.
बघितलं का तो हनी बीचं?
राहू दे की, कशाला.
बघू दे की त्याला.
चावतंय म्हणू.
हळूहळू.
हो, हो, इथे, इथे, इथे. दिसले का बघ.
आ अच्छा, पोळच आहे की.
दिसले का तुला?
हनीबीचं घर, मधमाशांचं पोळ येतं एक. चला.
त्यांचं का घर असं?
ह्यांनी बाहेरच कसं काय केलंय घर?
ती बाहेरच असते.
हेच का त्या छोट्या काळ्या म्हणले?
हेच हेच.
हां हां हां. चला, आम्ही काय काय भाज्या मिळतात ते आणल्या.
कडवांच्या ही लई थोडी सापडली, कडवांच्या भरपूर.
करवांच्या भरपूर सापडल्या.
तांदूळ पण घेतलाय ओटीत आहे आता.
<laughs> चला.
चालला.
क्षितिज दादा, कंटाळा आहे बाळा आज.
चालला नाही.
मग काय करतोय तू?
बसलोय.
दादाला बोलतोय का तू प्रत्युष?
प्रत्युषला यंदा खायला काहीच नाही भेटलं. सीताफळ नाही, चिक्कू नाही, पेरू नाही, का नाही बाबू?
शेतातले काय काय असतं नाही तर. चला.
मी बोलणार नाही बरं का मग. मम्मीला ठेवून घेणार आहे मग मी इथंच.
ते दादा इतक्या वेळ फिरवतोय ना, त्यामुळे त्याच्याकडे.
आ? ऐक ना तू, ऐक ना, मी मम्मीला इथंच ठेवून
म्हणजे त्याला तुम्ही उचलणार आणि तो क्षितिज दादापेक्षा उंच दाखवणार.
अजून असं उचलायचंय त्याला.
अजून उचलू?
हा दादा, तू जवळ जा रे.
त्याला दाल ते दादापेक्षा उंच व्हायचंय. हा, आता झाला उंच. हे पडेल तसं, फेकू नको. हा. आगाऊ कुठला. ए, आता मम्मीला आणि बाबाला जाऊ द्यायला ठेव इथंच पकडून. पकडून ठेव रे दादा, दादा ठेव रे पकडून.
त्याला असला धिंगाणा आवडते बघ तू.
ए, दोघंही पडतील.
हळूच हळूच हळूच.
बे वाटते बाबा आम्हाला, भीती वाटती.
तो काका आले, हंबा घेऊन चला.
चिंगी आली का बघ, चिंगी.
चिंगी आली.
का बघ. ती भाजी खाईल, भाजी खाईल.
ओ भाजी खाईल, भाजी खाईल.
भाजी खाईल.
म्हणून मारायला चिंगी मारते का रे? चला, आमची चिंगीची पण भेट झाली.
थांब रे, तू थांब जरा, तू थांब आता.
चला, आता आम्ही गावात चाललोय.
त्याची ना अजून दादाची गट्टी कुठं जमली तेव्हा? दादाची गट्टी जमल्यावर मग परत म्हणत बस बस.
नाही.
सोडत नव्हता गेला.
आता पण लय खेळत होती की दोघं.
एवढं नाही काय, चांगली हे झालं.
नाही, आता बसलो.
बाबाला बी मम्मीला बी काय द्यायचं तो तू जा गाडी घेऊन.
तू आणि दादा जा.
दादा जा. का?
आम्ही गाडी चालू केली की असं अज्जात मधनं तुला ओढून घेणार. खरंच घेणार.
नाही.
राजा, पण मी ना हे बघ पाय मारून देणार, असं पाय धरणार. मग कसं मारणार तो सांग बरं, आता कसं मारणार? मारताच येत नाही मग काय.
तसं नसतं बोलायचं सोनू.
तसं नाही म्हणायचं बाई.
बाय करा, बाय.
जास्त दिवस सुट्टी काढून या.
हो म्हण, फेब्रुवारीत येतं म्हणा.
फेब्रुवारी.
चला.